बापा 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 बापा, मी गेलो होतो वावरात, मी पाहिलं बोंड तर उलटे लटकलेले बा हे तर. मग मला वाटले की हे बोंड आहे कापसाचे का आंबाड्याची भाजी आहे. मी पाहत राहिलो आणि मग पाहिलं ते एक जण होता, त्याला विचारलं, तो म्हणे बाबा हे अंकुरचं नवीन आलेलं 651 वाण आहे. अब्बा बाबा बाबा बाबा, बोंड तर लय लागले बा याला, तर 100-120 बोंड्या दिसायला बाप्पा, पण हे उलटं काऊन लटकलं हो दादा? मग तो मला म्हणे की हे देशी कॉटन व्हय, देशी कॉटनच्या बोंड्या उलट्या लटकत्या आहे. मग त्याला कापूस बी CFL सारखा लागते म्हण. पण मग तसं जर असन तर बापो एवढ्या बोंड्या जर म्हटलं तर किती कापूस होईन हो बा याला. बापा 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 बापा, मला असं वाटते की या कापसाची पुरी जात माझ्या शेतात पुरी हीच लावा मी तर. पण मला आवडली बा, मी लय लोकांना दाखवली होती, पण ते बी मला म्हणत की एक नंबर आहे हे तर, याचं उत्पन्न बी लय भारी येते म्हणा.